हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार. आज आहे 29 ऑक्टोबर 2025.
हो.
तर शेतकऱ्याला म्हणा आणखीन 2 दिवस पाऊस आहे, आज आणि उद्याचे दिवस.
हो.
तर 29, 30 आणि 31 म्हणजे आज, उद्या आणि परवा 3 दिवस पाऊस आहे.
हो.
1 तारखेच्या नंतर पावसाचा जोर ओसरणार आहे.
हं, हं.
2ला थंडी धुके देखील येणार आहे.
हो.
3-4ला चांगली थंडी जाणवायला सुरुवात होईल. 5 पासून राज्यातून पाऊस निघून जाणार आहे, विड्रॉल होईल.
हं, हं.
आता काही मोठा पाऊस येणार नाही, काही घाबरण्याची चिंता नाही. फक्त हे आज ह्या 3 दिवस आहे, 31 तारखेपर्यंतच पाऊस आहे.
हो, हो.
आणि हे आता सध्या आज देखील पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडेच भाग बदलत विखुरलेल्या स्वरूपाचा काही ठिकाणी जोराचा कुठं मुसळधार पाऊस पडणार आहे.
हं. हो, हो.
तर त्याच्यामध्ये जास्त विदर्भात जास्त जोर असणार आहे.
हो, विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये राहील का सर?
हा, विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर ह्या पट्ट्यामध्ये जरा जास्त राहील.
हं. हो, हो.
आणि इकडं देखील उत्तर महाराष्ट्राकडे देखील राहणार आहे, कारण की तिकडे ते कमी दाबाचा पट्टा असल्यामुळे तिकडे देखील पडणार आहे.
हो, हो. सर, इकडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये?
पश्चिम महाराष्ट्रात देखील 2 दिवस आहेत आणखीन.
हो, हो.
आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या द्राक्ष शेतकऱ्याला सांगा, वेलवर्गीयाला सांगा
हं. हो, हो.
की झालं 2 दिवस आहेत, त्याच्यानंतर चांगलं कडक ऊन पडल, थंडी, दही, धुके, धुराळी देखील येणार आहे म्हणा.
हं, हं. हो, हो. सर, हा पाऊस वादळी पाऊस असेल की सौम्य स्वरूपातला असेल?
हो, नाही, वादळी.
हो, एकंदरीत शेतकरी बांधवांना काय सल्ला द्याल सर?
शेतकऱ्याला म्हणा काही घाबरण्याचे काम नाही एवढं. फक्त आता 2 दिवस पाऊस आहे.
हं.
बरेच जण म्हणाले की परत पाऊस येणार आहे, परत काही पाऊस येणार नाही, काही नाही आता.
हो, हो. हो, हो. एकंदरीत 2 दिवस अजून पाऊस आहे तर.
हो, 2 दिवस 31 तारखेपर्यंत आहे. कुठं 30 पर्यंतच आहे, कुठे 31 पर्यंत.
हो, नक्कीच सर. त्यानंतर सर थंडी पडल्यानंतर पाऊस पूर्णपणे जाणार आहे.
हो, निघून जाणार आहे.
हो, एकंदरीत नोव्हेंबरमध्ये अजिबात पाऊस नाहीये तर.
नाही.
हो, ठीक आहे सर. तर आपल्या शेतकऱ्यांना एकदा फक्त आज आणि उद्या जो तुम्ही सांगताय वादळी पाऊस येणार आहे, थोडक्यात जिल्हे सांगा सर.
शेतकऱ्याला म्हणा की उत्तर महाराष्ट्राकडे तिकडे एक कमी दाबाचा पट्टा असल्यामुळं
हो.
आपलं नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, इगतपुरी, मुंबई कोकणपट्टी सगळीकडे, अहिल्यानगर आणि इकडं पश्चिम विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा आणि पुन्हा पूर्व विदर्भातले काही जिल्हे, चंद्रपूर, यवतमाळ इकडे जरा जास्त राहील, कारण की ते चक्रीवादळ त्या पट्ट्यातून जाणार आहे.
हो, हो. हं, हं. हो, बरोबर.
आणि इकडं मराठवाड्यात देखील परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव जिल्हा, संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड, वाशिम ह्या पट्ट्यात देखील चांगला पडणार आहे.
हो हो. म्हणजे बऱ्याच भागांमध्ये हा पाऊस असणार आहे तर सर.
हो, सगळ्यांना पडून जाईल एक पाऊस शेवटचा.
हो, हा शेवटचाच पाऊस आहे तर.
हा शेवटचा, याच्यानंतर पाऊस निघून जाणार आहे सगळीकडला.
हो, नक्की. हो, बरोबर. सर, रब्बी पिकांसाठी तुम्ही काय?
पण परवाच्याला 1 तारखेला मात्र धुई येणार आहे म्हणा, धुई धुके धुरळी येणार 1 ते 4 तारखेपर्यंत खूप धुई धुके धुरळी राहील.
हो. हो.
5 तारखेला चांगली थंडी जाणवायला सुरुवात होईल 4 पासून. तसे थंडी तर 2 तारखेपासूनच सुरुवात होईल, पण 3-4 जसं जसं दिवस वाढतील तसे तसे थंडी वाढणार आहे.
हो, बरोबर. हो हो. हो, नक्कीच सर. सर, हरभरा ज्यांना पेरायचा आहे त्यांना तुम्ही काय संदेश द्याल? कारण तुम्ही या अगोदरच्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं, म्हणजे या पावसाच्या आधीच्या टप्प्यामध्ये की काही शेतकऱ्यांनी पेरणी करा. हो, आणि
कोरडवाहूला सांगितलं तर पेरून टाका.
त्यांनी पेरणी केलेली आहे तर त्यांचं खूप छान हरभरा उतरलाय. आता जे शेतकरी पेरणीपासून वंचित आहेत.
हो, आता ज्यांनी पेरणी केली, मी देखील पेरलेलं माझं उगवलेलं आहे, तर त्यांना काय करा, आज देखील पाऊस पडणार आहे, याच्यात थोडी मर लागते, त्याच्यामुळं एखाद्या समजा तो मिश्र खत असला 20-0-13 किंवा युरिया आज नेऊन फेका त्या शेतामध्ये, कारण की ते पाऊस पडल्याच्या नंतर
हो, बरोबर. हो हो. हां हां.
तुमचा हरभरा मरणार नाही. आणि त्याला एक बुरशीनाशक मारा,
हो. हम्म हम्म.
काय करा, मिरा HDO मारा, नसतं मग नेटिओ मारा.
हो हो, बरोबर.
हा, ते दोन्हीपैकी एक औषध मारा म्हणा.
हो हो. त्याने बुरशी येत नाही का सर?
हा, त्यांना मर लागत नाही पुन्हा.
हो, बरोबर. ठीक आहे सर, तुम्ही आपल्या शेतकऱ्यांना खूप छान माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
ठीक.